माझं नाव इब्राहिम खान आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी मुंबईवरून आलो आहे.
बरं, काय वाटतंय, उद्या भारत न्यूझीलंड का न्यूझीलंड?
जिंकायला पाहिजे भारत असं वाटतं नक्कीच, पण न्यूझीलंड पण काही कमी नाही, कारण आपण 2019चं पाहिलंच होतं सेमीफायनलला काय हालत झाली होती आपली. त्यानंतर एकदा आपल्याला कदाचित फायनलमध्ये हा चान्स आहे की आपण वर्ल्ड कप होता तो आणि त्याची आपण बदले पूर्ण करू शकत नाही यावेळेस, पण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पण आपण एक त्यांना मात देऊन काहीतरी हे केलं पाहिजे. आणि त्यांची ॲक्च्युली बॉलिंग स्ट्रेंथ खूप छान आहे, ऑलराऊंडर्स त्यांच्याकडे खूप सारे आहेत. आपल्या भारताच्या टीममध्ये कमी हीच आहे की फक्त जे टॉप ऑर्डर बॅट्समॅन आहेत त्यांच्यामध्ये कुठलाच एक पण बॉलर नाही आहे. जे आपले रेग्युलर बॉलर आहेत तेच सगळे बॉलिंग करतात. कदाचित ही कमी आपल्याला भासू शकते.
शमी विकेट घेऊन देईल का?
<laughs> नक्कीच अपेक्षा आहे. स्टार्टिंगला जर आपल्याला विकेट मिळाली रचिन रवींद्रची किंवा मग आपण विल्यमसनला लवकरात लवकर आऊट करू शकलो तर, नाहीतर विल्यमसन खूपच चांगल्या फॉर्ममध्ये आणि फिलिप पण.
मॅच जिंकेल का मग?
जिंकायला हवं.
किती टक्के चान्स आहे?
टक्करची मॅच होईल. तसे तर आता विराट कोहली सगळ्यांचाच असतो, <laughs> रोहित पण आहे आणि आता नवीन म्हणजे आता ह्याच्यामध्ये तर नाही पण नितीश रेड्डी आहे, खूपच चांगला खेळतो. बाकी आहेत सगळेच चांगले आहेत. इंडियात तर आता फॉर्ममध्येच आहे.